भोकर येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या वतीनं पाळज येथे पाच दिवसीय संकल्प शिष्यवृत्ती निवासी सराव अभ्यास वर्ग सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन जिल्हा शिक्षणाधिकारी सविता बिर्ग यांच्या हस्ते करण्यात आले.
आगामी शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक संकल्पना अधिक स्पष्ट होऊन त्यांना उत्कृष्ट कामगिरी करता यावी यासाठी त्यांची तयारी अधिक प्रभावी आणि परिणामकारक व्हावी या उद्देशाने तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सुधीर गुट्टे यांच्या संकल्पनेतून सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या पाच दिवसांच्या कालावधीत पाळज येथील गणपती मंदिर परिसरात पाच दिवसीय संकल्प शिष्यवृत्ती निवासी सराव अभ्यास वर्ग सुरू करण्यात आलाय. मागील सहा महिन्यापासून सातत्याने तालुक्यातील एकशे चोवीस जिल्हा परिषद शाळेत शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेची जोमाने तयारी करून घेण्यात आली असून शाळा स्तरावर परीक्षा घेऊन या परीक्षेत गुणानुक्रमे टॉप आलेल्या विद्यार्थ्यांची केंद्र स्तरावर चाचणी घेण्यात आली आणि केंद्र स्तरावर अनुक्रमे टॉप आलेल्या विद्यार्थ्यांची तालुका स्तरावर परीक्षा घेण्यात आली. यातील इयत्ता पाचवी आणि आठवी वर्गाच्या एकूण चोपन्न गुणवत्त विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा पूर्व सराव वर्ग सुरू करण्यात आलाय. Shubham Nadtawar, M C N news, Bhokar, Nanded.